प्रभाग क्रमांक चार मध्ये सौ विद्या प्रकाश कडलग यांनी संगमनेर सेवा समितीच्या सौ प्राची अमोल कवडे काशीद यांना पाठिंबा देत संगमनेरची संस्कृती जपत एकमेकींना पेढा भरवत दिल्या विजयाच्या शुभेच्छा.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली जी आघाडी स्थापन झाली महाराष्ट्रभर, त्यासाठी आमदार माजी आमदार सुधीरजी तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली सत्यजित दादा तांबे यांनी जी सेवा समिती स्थापन केली, त्यासाठी उमेदवारी उमेदवार म्हणून प्राची काशीद हे अमोल आमचे मित्र अमोल कवडे यांची मिसेस यांना दिलेलं आहे. तर आघाडी धर्म पाळण्यासाठी आणि एक विचारांची लढाई, जो शाहू फुले आंबेडकर यांचा विचार आहे तो जिवंत ठेवण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही आमची अपक्ष उमेदवारी माघार घेऊन मागं घेऊन माझ्या मिसेसची अपक्ष उमेदवारी मागे घेऊन आम्ही सर्व एका जीवानी अमोल भाऊंच्या ज्या मिस मिसेस प्राचीताई यांच्यासाठी काम करणार आहोत आणि प्रचंड बहुमताने त्यांना विजयी येण्यासाठी मदत करणार आहोत. आता लोकशाही जीवन ठेवण्यासाठी आम्ही एक संघटना स्थापन केली आहे, R G S S Rahul Gandhi समर्थक संघ म्हणून. आम्ही त्याचे संस्थापक, मी त्याचा संस्थापक सदस्य आहे. तर एक लोकशाही जीवन ठेवायचे असेल ते विचारांना, शाहू फुले आंबेडकर विचारांना आपण त्याच्या मार्गाने चाललो पाहिजे. त्यासाठी आमचे प्रयत्न चालू असतात. त्या विचारांची लढाई आहे. साहेब साहेब त्यासाठी खूप कष्ट करतात. आणि नगराध्यक्षपदासाठी मैथिलीताई ज्या आमच्या हे आहेत त्यासाठी तिन्ही पण चिन्ह, तिन्ही उमेदवारांचे एकच चिन्ह चालवण्यासाठी आम्ही आमची माघार घेतोय आणि पूर्णपणे जाहीर पाठिंबा आम्ही आम्ही सर्व साहेबांचेच कार्यकर्ते, पण त्यांचं एक दिलाने काम करणार आणि तीन तिन्ही चिन्हे पूर्ण वॉर्डात चालवणार.
चारमधून अपक्ष म्हणून अर्ज केला होता सौ.विद्या प्रकाश कडलग, पण सेवा समिती मैत्रीताईंच्या याच्यानुसार मी आता मी अपक्ष उमेदवाराचा अर्ज मागे घेऊन सेवा समितीला पाठिंबा देण्यासाठी प्राचीताई काशीद यांना पाठिंबा देत आहे. तसेच मी आपल्या वॉर्डातनं आपले तिन्ही सदस्यांना पाठिंबा देऊन त्यांना भरघोस मतांनी विजयी करणार आहे.
प्रभाग क्रमांक चारमधून सौ विद्याताई प्रकाश कडलग यांनी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला होता आणि मी मी सुद्धा संगमनेर सेवा समितीकडून प्राची अमोल कवडे या नावाने फॉर्म भरलेला आहे. आम्हाला पाठिंबा देण्यासाठी सौ विद्याताई प्रकाश कडलग यांनी माघार घेतलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
आणि आमच्या वॉर्डातून किशोर पवार, प्राची प्राची कवडे आणि मैथिलीताई तांबे नगराध्यक्ष म्हणून या सर्वांना तुम्ही सिंह या चिन्हासमोर बटन दाबून सर्वांना विजयी करा.
संगमनेर नगर परि- परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीदरम्यान आज माझी पत्नी प्राची अमोल कवडे प्रभाग क्रमांक चार अ मधून उमेदवारी करत आहे. खरं तर या प्रभाग क्रमांक चार अ मधून आमच्या स्नेही विद्याताई प्रकाश कडलग यांचाही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल झालेला होता. परंतु संगमनेर सेवा समितीचे जे मार्गदर्शक आहे लोकनेते बाळासाहेबजी थोरात, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सत्यजितदादा तांबे आणि मैथिलीताई तांबे या नगराध्यक्षपदासाठी उभे आहे. या सर्वांचे हात बळकट करण्यासाठी मनाचा मोठेपणा दाखवून आज आमच्या ज्या स्नेही आहे प्रका विद्याताई प्रकाश कडलग यांनी आम्हाला आज जाहीर पाठिंबा दिला आणि त्यांचा उमेदवारी अर्ज माघार घेतला. त्याबद्दल मी व माझ्या पत्नीच्या वतीने मी त्यांचे शतशः आभार मानतो. खरं तर हा खूप मनाचा मोठेपणा आहे. प्रभागाच्या आणि संगमनेर शहराच्या विकासासाठी सत्यजितदादा तांबे आणि डॉक्टर मैथिलीताई वहिनींचे हात बळकट करण्यासाठी हा निर्णय खरंच स्वागतार्ह आहे. आणि आम्ही यापुढे इथून आत्ता जे विद्याताई प्रकाश कडलग आहे आणि त्यांचे जे समर्थक आहे त्यांचे जे सगळ्या सर्व सर्वांना सोबत घेऊन आम्ही एकत्र काम करू आणि निश्चितच संगमनेर शहरामध्ये आणि संपूर्ण प्रभागामध्ये जे संगमनेर सेवा समितीचे जे सर्व उमेदवार आहेत त्यांना भरघोस मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच यापुढे आम्ही सोबत काम करू.
मित्र प्रकाश कडलग, ते नामदार बाळासाहेब थोरात मित्र मंडळाचे अध्यक्ष, त्याचबरोबर आमच्या वहिनी विद्याताई प्रकाश कडलग यांनी जो आदरणीय लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर आदरणीय आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी मो मनाचा मोठेपणा दाखवून प्रभाग क्रमांक चारमधून तो प्राची अमोल कवडे यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांची उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. त्याबद्दल मी संगमनेर सेवा समितीच्या वतीने त्यांचा आभारी आहो आहेत व ते याच जो जोमाने सो प्राची कडल प्राची कवडे यांच्याबरोबर काम करतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांचे आभार मानतो.
क्रमांक चारमध्ये आमचे मित्र अमोल कवडे यांच्या पत्नी प्राची अमोल कवडे यांनी फॉर्म भरलेला होता आणि सेवा समितीकडून त्यांना उमेदवारी मिळालेली होती. तसेच आमचे मित्र प्रकाश कडलग यांच्या पत्नी यांनी फॉर्म भरलेला होता. तो अपक्ष फॉर्म भरलेला होता, पण आज बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सेवा समितीचे जे प्रमुख आहेत, ज्या प नगराध्यक्षपदाला उभे आहेत मैथिलीताई तांबे यांच्या हात बळकट करण्यासाठी आमचे नेते, युवा नेते सत्यजितदादा तांबे यांच्या हात बळकट करण्यासाठी यांच्या शब्दाखातीर आज मनाचा मोठेपणा दाखवला आणि सेवा समितीला मोठं करण्यासाठी आणि एक प्रबळ एक निवडणूक पूर्ण तीस शून्यने जिंकण्याकरता आज त्यांनी आपला फॉर्म मागं मागं घेतलेला आहे आणि त्यांचं मी खूप खूप स्वागत करतो. आणि मोठ्या मनाने माघार घेण्या घेण्याचं कारण फक्त मैथिलीताई तांबे यांना एक मोठ्या म मताधिक्याने निवडून देण्यासाठी आणि किशोरजी पवार असतील आणि या वार्डातले अमोलजी कवडे यांच्या पत्नी प्राची कवडे यांना भरघोस मताने निवडून देण्यासाठी सर्वांनी मदत करावी आणि सिंहाच्या बटनावर सिंहाचं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावं, हीच मी विनंती करतो.